तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आपल्याकडं आज खूप लांबून दोन पाहुणे मंडळी आले आहेत शेळ्या पाहण्यासाठी आणि त्यांनी दोन शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. तर त्यांच्याकडून आपण थोडी माहिती जाणून घेऊया. तर तुमचं नाव वगैरे सांगा.
हा, माझं नाव दीपक भिकाजी शिरसाट, वांजोळी, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर.
हां, तर बघा, अहिल्यानगर, अहमदनगर आपलं औरंगाबाद जिल्ह्यावरून आले तर आणि त्यांना आपल्या शेळ्या त्यांनी दोन शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. तर कसं वाटलं बुवा तुम्हाला शेळ्या वगैरे?
नाही, शेळ्या एकदम चांगल्या वाटल्या आणि आमच्या मनपसंतीच्या वाटल्या. आमचं बऱ्याच दिवसाचं कॉन्टॅक्ट पण झालं होतं. आम्ही त्यांच्या सबस्क्रायबर पण आहोत, नियमित व्हिडिओ पण बघतो आणि आम्हाला जे आवडल्या ते त्यांनी आम्हाला योग्य भावात शेळ्या दिल्या.
कशा घेतल्या तुम्ही शेळ्या?
त्या आम्ही पस्तीस हजाराला दोन घेतल्या.
पिल्ले किती आहेत खाली?
खाली दोन पिल्ले आहेत आणि एक गाभण आहे. आता आठ दहा दिवसांनी एक खाली होईल.
हां, तर बरं, आता तुम्ही तुमचा शेळीपालन व्यवसाय पहिला काय तुमचा शेळ्यांचा अनुभव,
हो आहे, आपले घरगुती शेळ्या आहेत. अं, पहिले आमच्याकडे पाच सहा शेळ्या आहेत घरी.
किती दिवसापासून करताय शेळीपालन?
ते चार पाच वर्ष झाले.
मग त्यांचं कसं काय तुम्हाला बुवा कसं काय इन्कम वगैरे कसं वाटते त्याच्यामध्ये?
हा, ते आपले ना गावरान किंवा काही उस्मानाबादी आहेत नाही का, थोडं आपलं म्हणलं.
हां, सुरुवात कशी केली तुम्ही?
सुरुवात आपली वाडवडिलापासूनच होती ना आपल्याकडे शेळ्या.
हां, म्हणजे पूर्वीपासून करतात, म्हणजे पहिल्यापासून तुम्ही एक एक दोन दोन चार चार शेळ्या पाळताय म्हणायचं.
हा, पूर्वीपासूनच होत्या. हो हो हो, सुरुवातीपासून.
मग त्यांचं आता नियोजन कसं असतंय तुमचं?
नियोजन काय, सकाळी उठल्यानंतर त्यांना खुराक देतो.
हां, काय खुराक असतो बरं त्यांना?
त्यांना मकाचा भरडा असतो, शेंगदाणा पेंड असते आणि वालीस असतं.
हां हां हां, वालीस म्हणजे कशाचं असते नेमकं ते?
ते दुकानात नाही भेटत का आपली?
हां का,
हां, पन्नास किलोची बॅग सारं मिक्स करून आपण देतो त्यांना.
म्हणजे त्याच्यात मिक्स मिक्सर धान्य असतं का त्याचं सगळं?
हो मिक्स, हो हो हो, मिक्स करून देतो.
ती केवढ्याला बॅग बसते?
ती अं, तीस बत्तीस रुपये किलोप्रमाणे भेटते ती नाही का.
चाऱ्याचं काय नियोजन असते?
चारा आपल्याकडे कुट्टी मशीन आहे, आपल्याकडे मकाची कुट्टी पण आहे आणि सुबाबळीचा पाला आहे, शिवरीचा पाला आहे, मेथी घास आहे
हां हां हां,
आणि वैरण पण आहे आपल्याकडे नाही का. हां,
आणि शेळ्या फिरायला सोडतात का बंदिस्त म्हणजे कसं?
थोडं अर्धा बंदिस्तच म्हणावं लागेल. सकाळी तासभर सोडतो आपण आणि संध्याकाळी तासभर सोडतो.
चांगलं आहे मग नियोजन तुमचं.
हो.
तर आता तुम्ही याला तुमचं नेमकं गाव म्हणजे नगरपासून किती किती किलोमीटर पुढं?
अं, नगरपासून आमचं गाव आहे ना जवळजवळ तीस किलोमीटर आहे. पांढरीच्या पुलापासून तीन किलोमीटर आतमध्ये नाही.
मग आता जवळपास हे अंतर किती झालं आहे?
हे आमचं जवळजवळ एकशे एकशे चौदा किलोमीटर.
एकशे चौदा, म्हणजे जवळ जाऊन येऊन
हां, दोनशे अठ्ठावीस.
म्हणजे जवळजवळ अडीचशे किलोमीटर ही मंडळी आपल्या गोट फार्ममध्ये आलेले आहे शेळ्यांसाठी. आणि त्यांनी आपले लय दिवसापासून व्हिडिओ पाहतात आणि प्रत्येक व्हिडिओला कमेंट वगैरे करतात आणि त्यांना आपलं नियोजन शेळ्यांचं आवडलेलं आहे आणि त्यांना भरपूर म्हणजे पाठी वगैरे घ्यायच्या होत्या, पण कालच एक आपल्या पाच सहा पाठींचा व्यवहार झालेला असल्यामुळं ते थोडे नाराज झालेत. म्हणजे त्यांना पाठी पाहिजे होत्या पण त्यांना त्या मिळाल्या नाही. तर आता त्यांना आपण शेळ्या दिलेल्या आहेत. तर चला शेळ्यांना दाखवूया आपण. आणि तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून खूप फोन वगैरे यायचे, लय लांबून म्हणजे लय लांबून लोकांनी मला विचारलं व्हिडिओ टाकल्यावर कसे द्यायचे काय करायचे. तर पहा मित्रांनो, ही समोर दिसते ही शेळी त्यांना आपण विकलेली आहे. तसा व्यवहार हा आमचा अठरा हजाराचा आहे, पण एक प्रेमाने मी त्यांना एवढ्या लांबून आल्यामुळं कमी केलेला आहे. एकोणीस हजाराचा व्यवहार आहे, पण प्रेमाने कमी केलेला आहे त्यांना पैसे. त्यांना ती शेळी मी अठरा हजारालाच दिलेली आहे. तर मित्रांनो, तिच्या खाली दोन पिल्ले आहेत, जरा मी पिल्ले दाखवतो तुम्हाला यांचे. या इकडे या, पुढे या. ही एक पिल्लू आहे, बाहेर. हे पहा मित्रांनो, हे दोन पिल्ले आहेत आणि दोन्ही पण बोकड आहेत आणि त्यांना दिलेत बघा ते. हे पहा मित्रांनो, हे दोन पिल्ले आहेत त्या शेळीखाली. ही शेळी आणि पिल्ले त्यांना एकोणीस हजार किंमत ठरवली होती, पण प्रेमाने त्यांना एवढ्या लांबून टेम्पो घेऊन डायरेक्ट घरी आले ते व्यवहार न करता, त्याच्यामुळे त्यांना मी एक हजार रुपये कमी केलेत. जरा प्यायला. हे पहा बघा समोर तुमचे दोन्ही पण पिल्ले. नंतर काय होतं म्हणजे हे नको कुठं ना काय. आणि अजून एक दुसरी त्यांना गामण पाठ दिलेली आहे आपण, ती पण तुम्हाला दाखवतो. चला उठ. ही पहा, ही आपली बिट्टल क्रॉसची पाट आहे, ही सुद्धा आपण त्यांना सतरा हजाराला दिलेली आहे आणि पहिला रुपाट आहे मित्रांनो. आणि आत्ता जवळपास पंधरा वीस दिवसात ती खाली होईल, तर चांगल्या क्वालिटीची आहे. ही पण आपण त्यांना दिलेली आहे सतरा हजार रुपयामध्ये. आणि आता तुम्ही हे शेळ्या वगैरे घेतल्यात तर याच्यात कसं काय समाधान, खुश हो?
हो, समाधानी समाधानी, खुश आहेत आम्ही.
समाधानी ना?
हा, तुमचा फार्म पाहिला पण आम्हाला भेटला.
हां
आम्ही इतके दिवस युट्यूबवरच बघत होतो ना, आज प्रत्यक्षात पाहिला, आम्हाला समाधान वाटलं.
हां. तर तुम्ही एवढ्या लांबून माझ्या गोट फार्मला भेट दिली मला, आणि तुम्हाला सांगतो मला दिवसातून दहा पंधरा वीस फोन काय मिळतात प्रत्येकाला.
हम्म, हम्म.
मी म्हणजे असं कोणाला इग्नोर करत नाही आणि पाहिजे ती माहिती फोनवर सुद्धा सांगतो आणि जसं जमन तसं व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. काही लोकांना कसं वाटतंय तुम्हाला सांगतो, हे पिल्ले काय काय का आम्ही सहा सहा महिने सांभाळतोय तरी हे पिल्ले पाच आणि सहा हजाराला जातात, तुमचे आठ आणि नऊ हजारला कसं काय जातात?
बरोबर.
तर हे तुम्ही समोर बघा, हे खोटं आहे का खरं आहे?
नाही नाही, क्वालिटी चांगली ना, क्वालिटी चांगली आहे.
हां, मग क्वालिटीला महत्त्व आहे. तुमची जर क्वालिटी जर चांगली नसेल आणि तुम्ही जर म्हणायला लागले मला दहा आणि पंधरा हजार कोण देईन का?
नाही देणार.
तर हे मित्रांनो बघा, हे कालच हे पिल्ले विकलेत आपण साडेआठ हजाराने या पाठी पाळायला विकलेले आहेत. त्यांचासुद्धा व्हिडिओ एक दोन दिवसात तुम्हाला लगेच पाहायला मिळेल. तर हे पाहुणे एवढ्या लांबून आलेत, तुमचं खूप खूप धन्यवाद एवढ्या लांब आल्याबद्दल. मनापासून मी तुमचा आभारी आहे. असंच सहकार्य सपोर्ट असू द्या. तर मित्रांनो, मी इथंच व्हिडिओ समाप्त करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.